नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, 19 मार्चला आलेली आहे रंगपंचमी आणि या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, तर ते मी तुम्हाला सांगते. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, कारण या दिवशी खरंच म्हणजेच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दिवशी यांच्या सेवेला खरंच खूप महत्त्व आहे. कारण की का, कारण रंगपंचमी दिवशी खरंच एक पौराणिक एक कथा आहे की बघा, याच दिवशी भगवान बाळकृष्ण म्हणजेच कृष्ण, राधाकृष्ण हे मोठ्या प्रमाणात होळी म्हणजेच रंगपंचमी साजरी करत होते आणि त्याच ह्याच्यापासून आपण अजूनसुद्धा ती परंपरा तशी चालू ठेवलेली आहे, चालू आहे. हे आपण तो सण म्हणजेच रंगपंचमीचा सण आपण आत्ता देखील मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट करत असतो, तर ती त्यांच्यामुळेच. तर बघा, म्हणजेच बाळकृष्णाचंच एक रूप म्हणजे भगवान विष्णू. तर बघा, त्यांना माता लक्ष्मी आणि भगवान म्हणजेच भगवान विष्णू यांना समर्पित हे म्हणजे दिवस असतो आणि ह्याच दिवशी आपल्याला ही सेवा करायची असते. तर बघा, म्हणजे खरंच असं म्हणतात की जेव्हा आपण भगवान विष्णूंची सेवा करतो ना, तर तेव्हा माता लक्ष्मीसुद्धा त्यांच्याबरोबर आपल्या घरी येत असते. त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहत असतो. तर बघा, आपण जरी लक्ष्मीची सेवा करत असेल तरीसुद्धा असं होतं की लक्ष्मी एवढी चंचल आहे की ती आपल्या घरातून लगेच काढता पाय बाहेर काढू म्हणजे काढता पाय बाहेर काढते असं असतं. पण जेव्हा तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करताना, तर त्यांच्याबरोबरच माता लक्ष्मीसुद्धा त्यांच्या पाठीमागे आपल्या घरी येत असते. त्याच्यामुळे या दिवशी आपल्याला या सेवा करायच्याच आहेत. तर बघा, तुम्हाला सुरुवातीला म्हणजे भगवान विष्णूंचा, माता लक्ष्मीचा आपल्याला फोटो, एकत्रचा फोटो लागेल आणि आपल्याला त्यांची पूजा करायची आहे या दिवशी. तर बघा, तुमच्याकडे जरी फोटो नसेल, आणि मी तर म्हणते की सगळ्यांच्या घरी हा फोटो असतोच असतो, कारण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा फोटो हा असतोच आपल्या घरात. जरी कोणाच्या घरी नसेल तरी सुद्धा तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा करून सुद्धा तुम्ही हे करू शकता, म्हणजेच सेवा करू शकता. तर बघा, सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, भगवान विष्णूंना पूजा करायची, धूपदीप लावायचा आहे. त्याच्यानंतर त्यांना पिवळं फूल अर्पण करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्या सेवेला सुरुवात करू शकता. तर बघा, आपल्याकडे जर कमलगट्ट्याची माळ असेल 11 मण्यांची, 51 मण्यांची किंवा 108 मण्यांची, तर आपल्याला कमलगट्ट्याची माळ आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. कारण कमलगट्ट्याची म्हणजेच एक आपण जेव्हा कमलगट्ट्याचं एक मणी जरी अर्पण केला ना, तरी आपण म्हणजे कमळाचं फूल अर्पण केल्यासारखं त्यांना होतं. म्हणूनसाठी आपल्याला या दिवशी कमलगट्ट्याची मण्याची माळ आपल्याला त्यांना अर्पण करायची आहे. जरी फोटो नसेल तरी तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील म्हणजे ही माळ अर्पण करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला कमळाचं फूल भेटलं तर अतिउत्तम, तर ते देखील तुम्हाला कमळाचं फुल देखील तुम्हाला त्यांना अर्पण करायचं आहे. तर बघा, या दिवशी काय सेवा करायच्या आहेत, तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम हे तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र. तर बघा, व्यंकटेश वासुदेव प्रतीत मित विक्रम सकशन निवृत्त शेषाधी प्रतिरेवच. तर हे आहे विष्णू व्यंकटेश स्तोत्र. तर खरंच खूप सोपं आहे आणि अतिशय छोटं आहे आणि पण प्रभावशाली आहे. ते जर तुम्ही सेवा खरंच करत असाल ना, म्हणजेच या दिवशी आपल्याला 3 वेळा ही सेवा करायची आहे. जरी तुम्हाला एका वेळेस नाही जमलं तरी तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ सुद्धा करू शकता किंवा वन टाईममध्ये मी तर म्हणेन 5-6 मिनिटं तुम्हाला लागून जातील. एवढा काहीच म्हणजे अवघड नाही आहे. संस्कृतमध्ये आहे पण तरीसुद्धा खूप सोपं आहे वाचायला. तर ही सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. आणि ज्यांना खरंच संतान प्राप्तीसाठी एखाद्या ट्राय करत असतील तर त्यांनी सुद्धा या दिवशी काही सेवा करायची. तर संतान गोपाळा मंत्र या दिवशी तुम्ही 16 वेळा किंवा 21 वेळा देखील म्हणू शकता. तर संतान गोपाळ मंत्र असं आहे, देवकीस्तो गोविंद वासुदेवा जगतपती देहमेतनाय कृष्ण त्वाहम शरणागत. तर हे सुद्धा तुम्ही या दिवशी ही सेवा करू शकता. आणि बघा, रंगपंचमी दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. जर तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर तुम्हाला त्यावरती कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. आणि जरी माता लक्ष्मीचा टाक असेल तरी त्यांच्या मूर्ती म्हणजे मूर्ती किंवा फोटोवरती सुद्धा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजे श्रीसुक्त म्हणत तुम्हाला हे कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीसुक्त जरी तुम्ही एकदा म्हटलं कुंकुमार्चन केलं तरी खूप मोठी सेवा झाली तुमच्याकडून. कारण आपण जेव्हा मनापासून सेवा करतो ना, तर देवाला फक्त तेच पाहिजे असतं की तुम्ही किती मनापासून ती सेवा करत असता. तर बघा, हे सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. आणि जरी तुम्हाला काही नाही शक्य झालं तरी सुद्धा तुम्ही नुसतं ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय ही जरी सेवा केली तरी सुद्धा खूप उच्च कोटीची सेवा आहे झाली असं समजावं आपण. मी तर म्हणते की ह्या सगळ्या सेवा नक्की तुम्ही करा. आणि दुसरी एक आहे की जरी तुम्हाला पितृदोष आहे आणि कसं म्हणजेच पिंपळाच्या वृक्षामध्ये सुद्धा भगवान विष्णूंचा वास असतो असं म्हणतात. आणि बघा, या दिवशी जर तुम्ही ही सुद्धा पितृदोषासाठी तुम्ही सेवा करू शकता. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, 2-3 चमचा दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद आणि थोडी काळे तीळ टाकायचे आहे आणि ते पिंपळ वृक्षाला आपल्याला ते दूध म्हणजे दुधात टाकलेलं काळे तीळ, हळद ते आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि आपल्या पितृदोषासाठी सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे भगवान विष्णूंना की जे काही आमच्या मागचा दोष आहे पितृ म्हणजेच आता एखादी स्त्री म्हणजेच लेडीज ही सेवा करत असेल ना, तर कसं तिला दोन्हीकडचा पितृदोष लागत असतो, माहेरकडचा आणि सासरकडचाही. जरी एखादी म्हणजे लेडीज जर ही सेवा करत असेल तर तुम्हाला काय म्हणायचं आहे, माझ्या म्हणजे जर तुमचे आजोबा वारले असतील किंवा आजोबा पणजोबा म्हणजेच आजोबा पणजोबांपासून जे काही पूर्वज आहेत त्यांना सुखात आनंदात ठेवा, एवढी प्रार्थना करायची आहे. आणि जर सासरचं म्हणजे कोणी असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा मागायचं आहे. म्हणजे जर तुमचे सासरे नसतील तर माझ्या म्हणजे सासऱ्यांपासून आज सासऱ्यांपासून त्यांना सगळ्यांना सुखात आनंदात ठेवा. तर हे आपल्याला आपल्या पितरांसाठी मागायचं आहे. तर बघा कसं असतं, आपण जेव्हा पितरांसाठी जेव्हा सेवा करत असतो ना, तर तेव्हा खरंच खूप म्हणजे खूप त्यांचे आशीर्वाद आपल्याला भेटत असतात आणि त्यांच्या आशीर्वादानेच आपले कितीतरी कामे मार्गी लागत असतात. त्याच्यामुळे ही सुद्धा सेवा आपल्याला करायची आहे. आणि आपल्याला 5, 7 किंवा 11 आपल्याला पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा नामजप करत आपल्याला 7, 5, 7, 11 अशा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. बघा ही सगळी सेवा आपल्याला रंगपंचमीच्या दिवशी करायचीच आहे, कारण खरंच खूप महत्त्वाचा दिवस आहे. कारण हे आपल्याला खरंच असं म्हणतात की जेव्हा हे सगळ्या सेवा आपण मनापासून करतो ना, तर त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहतात म्हणजे राहतात. आणि बघा कुठलाच असा माणूस नाही आहे की त्यांना म्हणजे असं नको आहे की त्यांना पैसा नको आहे किंवा काहीच नको आहे. पैसा लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नसतो. तर आपण जेव्हा माता लक्ष्मी आणि विष्णू महाराजांची जेव्हा सेवा करत असतो ना, तेव्हा ह्या सगळ्याबरोबर आपल्याला फक्त पैशाचीच हे होत नाही, तर अष्टलक्ष्मीचा आपल्या घरात वास राहतो. त्याच्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्याच आहेत या दिवशी. आणि खरंच तुम्हाला म्हणजे रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा आणि ह्या सगळ्या सेवा तुम्ही नक्की करा. बघा खूप सारा तुम्हाला अनुभव येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swami समर्थ.